1 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता सावित्री माध्यमिक विद्यामंदिर आंबेत शाळेत विद्यालयाच्या वतीनं शिक्षक पालक सभा आयोजित करण्यात आली. या सभेमध्ये शाळेतील मुख्याध्यापक भोसले सर आणि शिक्षकांनी शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधा आणि वेगवेगळ्या स्कॉलरशिप योजनांची माहिती दिली. या योजनांचा लाभ आपण घेण्यासाठी प्रयत्न करावेत आणि आपल्या पाल्याला शासनाच्या वतीनं मिळणाऱ्या शैक्षणिक मदतीचा लाभ नक्कीच आपण घ्यावा अशी माहिती यावेळेस त्यांनी पालकांना दिली. लुभाल सर यांनी चित्रकला परीक्षेबाबत महत्त्वपूर्ण माहिती पालकांना दिली. सदर सभेमध्ये नवीन शालेय व्यवस्थापन समितीची निवड करण्यात आली. यामध्ये अक्रम झटाम यांची सर्वानुमते अध्यक्षपदी निवड करण्यात आली. सुभाष बाबू तांबे उपाध्यक्ष तर सचिव शालेय मुख्याध्यापक सुजित भोसले सर यांच्यासह जाणू गणू साळवी सदस्य, फिदा उभारे सदस्य, राजेश बंगाल सदस्य, अमजद म्हैसकर सदस्य, समीना दाभिळकर सदस्य, शीतल दळवी सदस्य, संतोष महाडकर सदस्य, मिनाज जुम्मल सदस्य, मलिका साळवी सदस्य, नाझीम काजी सदस्य, विलास महाप्रळकर सदस्य, सलील शेख सर शिक्षक प्रतिनिधी, कुमारी सायली जानू साळवी विद्यार्थी प्रतिनिधी, कुमारी अमीना झटाम विद्यार्थी प्रतिनिधी अशी शाळा व्यवस्थापन समितीची निवड पालकवर्गाकडून करण्यात आली. यावेळी शालेय शिक्षक Zakir sir, Ayyaz sir, Nazim sir, Zakir Nayakwadi sir, Mhatre madam, Jadhav sir, Jadhav madam, कर्मचारी वृंद तसेच पालक बहुसंख्येने उपस्थित होते. Muzammil Jaitapkar, MJ news, Ratnagiri.